कोण देव पावला बिचारा भजनासी लागला. सुरुवातीला आपण या कार्यक्रमाचं थोडं विस्तृत हे करत असताना तुम्ही सांगितलं की गायक भरपूर आहे जगाच्या पाठीवर, पण संतांच्या भक्ती मार्गामध्ये भजन करणारे गायक फार कमी आहेत, त्यातले तुम्ही. म्हणून महाराज काय म्हणतात, काय योग साधला जन्म तुला लाभला, कोण देव पावला बिचारा भजनासी लागला. मग हे आता नाही मिळालं. असं शील केले पुण्यद्वानता तुमच्यासाठी, अथवा साधू सेवा या जन्मात नाही, मागच्या जन्मात. म्हणूनच कळले सखया तुझया अंतरी देव भजावा. तूच कसा त्रासला मुंबईवरून इथं येणे, पैशाची विचारपूस न करणे, या सर्व लोकांच्या प्रेमापोटी या ठिकाणी येणे आणि हृदयाची एवढी निर्मळता, तूच कसा त्रासला, एवढा त्रास होऊन सुद्धा म्हणणे की मी फार अति आनंदन, फार मी या ठिकाणी कार्यक्रम करायला आतुरलेला आहो. तूच कसा त्रासला मार्गिया उद्धारला, कोण देव पावला बिचारा भजनासी लागला. तीर्थ पुढे नेताना या शब्दाचा अर्थ महाराज पुन्हा स्पष्ट करतात चव्हाण साहेब. महाराज असं म्हणतात, गुरु भक्त के मुख से झरते सदा श्रुती स्मृती वेद है. तुम्ही कार्यक्रम नाही केला, या अंतराळामध्ये, या ब्रह्मांडामध्ये, आपल्या प्रकृतीमध्ये एखादा व्यक्ती आपल्याला सहज म्हणतो, अरे काय वेड्यासारखं दुःख करत बसला, अरे कुठला दुःख करत बसला. आता गोपाल भाऊ रवी भाऊसाठी भावनिक झाले, सर्वांचं हृदय असं हळहळून आलं. यावेळेला गोपाल भाऊ रवी भाऊला धीर देत होते का रवी भाऊ गोपाल भाऊला धीर देत होते? हा याच्यातला साम्य आम्हाला तुम्हाला एवढ्या प्रमाणावर कळला की सर्वांचं मन हळहळ का होते असं? कारण गुरु भक्त यासाठी महत्वाचा असतो. या ठिकाणी गोपाल सालोडकर गोपाल सालोडकर नाही, या ठिकाणी रवी खंडारे रवी खंडारे नाही आहे, हा भक्त आहे. पण भक्त कोणाचा? गुरुचा. गुरु भक्त के मुख से झरते सदा श्रुति स्मृति वेद है, छह शास्त्र सब ग्रंथ स्फुरते उसे अभेद है. जाना न पडता सीखने, तुम्ही म्हणाले या ठिकाणी की हे आपोआप येत होतं, और पढ़ने न पडती पोथिया, सेवा गुरु की जो करे उसने सभी तीर्थ किया. आज खऱ्या अर्थानं तुम्ही तीर्थाचं सर्वांना या ठिकाणी माहिती दिलं. सोबत संगतीला असताना तुमच्या कार्यक्रमाला चार चांद नाही म्हणत, प्रत्यक्ष चंद्र या ठिकाणी अवतरित केला आमचे निलेश इंगळे. जीवनामध्ये मला माझं व्यक्तिगत बोलतो मी जगदीशजी, मला जर संगीताविषयी ज्ञान आणि संगीताविषयी जर समज आली असेल तर आदरणीय श्री निलेश इंगळे आणि गोपाल सालोडकर हे दोन व्यक्ती त्याला माध्यम आहे. त्याचं कारण असं, कारण यांच्या समोर बसलेला तबल्याचा विद्यार्थी यांच्या बैठकीवरून तबला शिकला आहे. ते कसे बसतात, समोरचा पोरगा त्याच्या बैठकीवरून तबला शिकवणारा माझ्या माहितीतला जिथपर्यंत मला संगीत समजते तिथपर्यंत निलेश इंगळेशिवाय दुसरा व्यक्ती असू शकत नाही. हे मी ठरवून नाही बोलत, तसं तुम्ही ठरवून बोलत नाही. म्हणून हा आजचा कार्यक्रम खरोखर लुटो मजा गुरु नाम की ऐसी बखत ना आएगी.
हे महाराजांचे सर्व शब्द आहेत, महाराजांच्या शब्दातला आहे. आणि शेवटी जाता जाता तुमच्या आमच्या सर्वांच्या हृदयातून मी या ठिकाणी यासाठी उभं राहिलो की आयोजन समितीकडून तुमचा आभार मानण्यासाठी नाही. श्रोतियात साधू बसला नसेल कसा हो, हे जेवढे साधू हृदयाचे श्रोते बसलेले आहेत यांच्या वतीने याचं प्रतिनिधिक स्वरूपा म्हणून अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ आणि या गुरुपौर्णिमा आयोजन समितीचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुमच्या या कार्यक्रमाची विशेषतः लोकांमध्ये आकर्षण व्हावं, लोकांनी तुम्हाला ऐकलेलं आहे. म्हणजे गोपालभाऊचं भजन बरेचदा लहानपणापासून ध्यान प्रार्थनेला ह्या सर्व याच्यामध्ये आम्ही असताना ते भजन बरेचदा ऐकलं, पण तो भजन लोकांच्या हृदयामध्ये नेण्याचं काम, पुढे नेण्याचं काम तुम्ही केलं. याचा अर्थ त्यांनी केलं नाही असं नाही म्हणत मी, थोडा अतिशयोक्ती होईल पण नाही होणार. सद्गुरुनाथाच्या ठिकाणी बोलतो. प्रभू रामचंद्रांनी जे कार्य आणलं होतं ते कार्य पुढे नेण्याचं काम भगवान श्रीकृष्णांनी केलं. भगवान श्रीकृष्णांनी जे कार्य पुढे आणलं होतं या देशातल्या साधू संत ऋषी मुनींनी पुढे नेण्याचं काम केलं. आता साधू संतांनी काय केलं की माणूस द्या मज माणूस द्या ही भीक मागता प्रभू दिसना. थोडेफार जे माणसं आहेत त्यामध्ये आदरणीय निलेश इंगळे असेल, गोपाल सालोडकर असेल, बाकी आयोजन समितीतली सर्व मंडळी असेल, या सर्व मंडळींना सर्वसाधारण लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम श्री गुरुदेव मीडियानं केलेलं आहे. यामध्ये हे काम करत असताना प्रॉपर काम झालं पाहिजे. जगदीश भाऊ हे सांगताना फार असं मन भरून येते. ही सर्व मंडळी जेवढी काम करणारी आहे की नाही, ते सर्व मंडळी कुठलाही हेतू न ठेवता काम करते. अंत निभे यह मेरी फकीरी, Tukdyacha-Das दास रह जावे, अंत निभे यह मेरी फकीरी. जगातल्या उच्चतम शिखराला गवसणी घालल्यानंतरही गुरुच्या दरबारावर तो भिकारी म्हणून सेवेसाठी उभा राहावा हा शिकवण देणारा हा महात्मा. एकीकडं सेवेची भीक मागते आणि एकीकडं स्वतःचं विराटत्व दाखवते. यहाँ पर जो मैंने मैं को बताया वही सच्चिदानंद को ही जताया, कहे दास तुकड्या मैं मैं का भी मैं हूँ. भगवान श्रीकृष्णाची पुढची भाषा. म्हणून तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत. ही भूमी आहे, या भूमीचं केवळ आजच्या दिवसासाठी नाही, जीवनामध्ये निरंतर आपण आपल्या जीवनामध्ये या भूमीचं या कार्याचा आपण प्रेरणा घेत राहावं आणि अशाच पद्धतीने हे कार्य पुढे न्यावं. हे श्री गुरुदेव मीडिया टीमचं सांगता जाता जाता आमचे बांबल सर या कार्यासाठी फार स्वतःला त्या पद्धतीने पुढे करतात, सर्वच व्यक्ती या ठिकाणी करतात. म्हणून मी आमच्या सर्वांच्या वतीनं आयोजन समितीचं आणि अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळचं तुमचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. आणि शेवटी जाता जाता एकच शब्द बोलतो की पुण्यदान आम्हाला आमच्या कर्तृत्वाचं मिळते, पण आदरणीय श्री निलेश इंगळेजींचे वडील महाराजांच्या सोबत हार्मोनियम आणि तबल्याची साथ संगत करायची. त्यांच्या हार्मोनियमवरची टची आम्ही पाहिलेली आहे. आम्ही प्रार्थनेत असताना ते कधी वाजवायचे, बोलायचे नाही, पण त्यांचे तबले आता मला गोपाल भाऊंनी सांगता सांगता मी म्हणलं, हे एवढ्या मोठ्या तिहाई आठवण करून त्याच्यावर समेवर येणं मला जमत नाही म्हणलं. ते म्हणे, त्याला नऊ हक्का म्हणते म्हणे. हे म्हणलं, मला माहित नाही. नऊ हक्का म्हणजे आपण नऊ वेळा हक्क दाखवणं असा त्याचा अर्थ होतो. हे महाराजांनी 1955ला त्यांच्या भजनामध्ये गायलेलं आहे. त्यांच्या भजनामध्ये खंजेरीमध्ये वाजवला आहे महाराजांनी, सॉरी, खंजेरीमध्ये. म्हणजे महाराज किती पुढचं शास्त्र जाणत होते. मी तुमचा वेळ घेतला, हा वेळ हे नव्हता. याच्यानंतर प्रार्थनेची तयारीची जबाबदारी सुद्धा माझ्यावर आहे, म्हणून तुम्हाला लवकर उठवण्याची जबाबदारी आहे. मी माफी मागतो आणि माझ्याकडे दोन शब्द.